प्रेमात आणि युद्धात सारं काही माप असतं असं म्हटलं जातं. मात्र कोल्हापूरमध्ये प्रेम करून लग्न करण्याची मोठी शिक्षा लग्न मंडपात उभ्या असलेल्या एका मुलीच्या कुटुंबाबरोबरच लग्नाला आलेल्या सर्वांना भोगावी लागली असती. सुदैवानं हा सारा प्रकार वेळीच लक्षात आल्यानं मोठा अनर्थ टळलाय. या प्रकरणातील मुख्य आरोपी हा नवरीचा मामाच असून पोलीस सध्या त्याच्या मागावर आहेत. कोल्हापूरमधील पन्हाळा तालुक्यातील उतरे गावात भाचीच्या लग्नाच्या स्वागत समारंभासाठी आयोजित करण्यात आलेल्या भोजनाच्या कार्यक्रमातील जेवणात मामानेच विषारी औषध टाकल्याची घटना समोर आली आहे. ही माहिती समोर आल्यानंतर गावात एकच खळबळ उडाली. या आरोपीचं नाव महेश ज्योतिराम पाटील असं आहे. आरोपीनं आपल्या भाचीच्या लग्नाच्या जेवणात विष का टाकलं याचं धक्कादायक कारण समोर आलंय. महेश या आरोपीचा भाचीच्या लग्नाचा विरोध विरोध होता. आपल्या मर्जीच्या विरोधात भाचीनं लग्न केल्याचं महेशला आवडलं नव्हतं. मात्र आठवड्यापूर्वीच भाचीनं गावातीलच मुलासोबत पळून जाऊन लग्न केल्यानं बदनामीच्या रागातून महेशनं हे कृत्य केल्याचं माहिती समोर आली आहे. पळून जाऊन लग्न केलेल्या या मुलीच्या घरच्यांनी तिचं लग्न स्वीकारलं. या दोघांचा स्वीकार केल्यानंतर लग्नाच्या आठवडाभरानंतर घरच्यांनी गावकऱ्यांसाठी भोजन समारंभाचं आयोजन केलं होतं. मात्र या भोजन समारंभामधील जेवणात मुलीवरील राग काढण्यासाठी महेशनं विषारी औषध टाकलं. या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपी महेशचा शोध सुरू केला. लग्नाच्या रिसेप्शन निमित्त आयोजित भोजन समारंभातील जेवणात विषारी औषध टाकताना महेशला आचार्यानं पाहिल्यानं त्याचा भांडाफोड झाला. त्यानंतर महेशनं तिथून पळ काढला असून तो फरार आहे. आचार्याने वेळेच हा सारा प्रकार पाहिल्यानं एक मोठा अनर्थ टळलाय.